चला मित्रांनो, पुन्हा भेटतो एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मी guru dayare तुमच्या सर्वांचा मनापासून आपल्या guru dayare अख्खाच्या अग्रिकोली यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. चला तर आपण आता आलेले आहेत रानमेवा खायला, म्हणजेच आपली करवंदा. आता आपण मालावरती आलेले आहेत करवंदा खायला. तिकडेच आता आपण आहेत मालावरतीच. लोकेशन तर पाहू शकतो, तुम्हाला दाखवतो नक्कीच लोकेशन. हा इकडचा आपला लोकेशन आहे. आता आपण तिकडेच जाणार आहेत ना. आपला रानमेवा करवंद खाणार आहेत आता पिकलेली मस्तपैकी. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आमच्या इकडची रानमेवा नक्कीच तुम्हाला दाखवतो करवंदा. चला तर प्रवीण तर आहे माझ्यासोबत, ते बाकीचे दोन आहेत. चला तर मस्त करवंदा खाऊ आपण. प्रवीण आहे का? प्रवीण
हाय.
प्रवीणला तर तुम्ही आमच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहू शकता. इंस्टाग्रामवरती सध्या तो ट्रेंडिंगला आहे.
लाईक करा आणि फॉलो करा.
तर मित्रांनो, आपला इंस्टाग्रामवरती पण कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ खूप ट्रेंडिंगला आहेत, त्या पण बघत जा इंस्टाग्रामवरती. guru dayare Nitesh Dhule आणि आपला प्रवीण धुले या अकाउंटला नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि एन्जॉय करा आमचे व्हिडिओ. नक्कीच खूप भारी आहेत आणि खूप हॉरर कॉन्टेंटसुद्धा असतात आमचे आणि खूप इंटरेस्टिंग आमचे व्हिडिओ आम्ही घेऊन येतो. हप्त्यातून 3 ते 4 व्हिडिओ घेऊन येतो, पण जबरदस्त व्हिडिओ असतात. सध्या मार्केटला पण खूप आपल्या मिलियनमध्ये व्हिडिओ केलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आमच्या इंस्टाग्रामवरती सुद्धा जाऊन. चला तर गाईज, आम्ही फायनली आमच्या लोकेशनवरती पोहोचलेले आहेत. आपली करवंदा तुम्हाला दाखवतो किती आहे तिकडे झाडं, करवंदाची झाडं. आता आम्ही इथेच करवंदा सर्व शोधणार आहोत. चला तर गाईज, आपल्याला ही करवंदा भेटलेली आहेत पिकलेली मस्तपैकी. इथं अजून पिकायची थोडी बाकी आहेत, अर्धी पिकलेले आहेत. आपण आपले थोडीफार खाऊन घेऊ आपल्यासाठी. करवंद तर खूप मोठी आहे, अर्धी करवंद कच्चे आहेत आणि अर्धी करवंद तर पिकलेले आहेत
मेरा स्टाईल देखो, डायरेक्ट.
ना. आपला रिस्टार नितेश तर बघा काय करतोय तो. चला तर काय, आपण करवंदा खायला सुरुवात केलेली आहे. प्रवीणने ते केलेली आहे. प्रवीण, कसे आहेत करवंदा?
मस्त गोड आहे.
गोड आहेत ना. हे बघा पिकलेली करवंदा आता आपण खायला सुरुवात करणार आहेत. जेव्हा जास्त येतील तेव्हा आपण घरी घेऊन जाऊ. बघा करवंदा नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ही करवंदा प्रसादने काढलेले आहेत, प्रवीणचाच मोठा भाऊ या.
माय बिग ब्रदर.
नाही, ही एरिया बघू शकता तुम्ही, एवढी खतरनाक एरिया, इथे किती मोठा साप असू शकतो. पण आम्ही एकदम काळजीपूर्वक आता करवंदा काढणार आहेत,
One side king आहे आम्ही.
कारण खूप अडचण आहे इथे. चला तर करवंदा आपल्याला भेटली, आपण पण एक एक करवंदा खातो, थोडीफार करवंदा खाऊ.
ती मोठी करवंद कुठे आणते?
हे बघ इकडे तर खूप आहेत बघ गायच, बघू शकता इकडे किती करवंद आहेत. आपण ही करवंदा खाऊन घेऊ आता.
इकडे अडचण खूप आहे, दाखवतो तुम्हाला. इथे साप वगैरे असू शकतो, पण येताना जरा आम्ही काळजी घेतली.
आपण कोकण पॅटर्न, कोकणमध्ये आपण डायरेक्ट लास्ट एंडिंगला जातो. बोल ना. टोकाला जाऊ.
हे बघा किती भारी करवंद आहेत. या वर्षातली आमची पहिल्यांदाच करवंद खातो पिकलेली
खूप गोड आहेत काही.
आणि खायला पण खूप गोड आहेत ना, खूप भारी लागतात. आणि आपल्या कोकणातला हा मेन रानमेवा आहे उन्हाळ्याच्या सुट्टीतला.
फोटो घे, फोटो घे माझा एक. निकेतची एडी चाले बघू शकता काही. निकेतची एडी
मस्त अशी करवंद आहेत.
सगळी व्हिडिओ बोलले, व्हिडिओ पाठव लाज वाटते. ग्रुप आहे ना आमचा फॅमिली, तिला टाकते डायरेक्ट.
गाईज या करवंद खायला, गाईज या करवंद खायला खूप भारी करवंद आहेत. कंटिन्यू एक दोन मिनिटं तरी जरा वातावरण सगळं जाऊ द्या.
नाही माहित.
तर गाईज या भरपूर करवंद खाल्ले आम्ही. चला तर गाईज करवंद आपली खाऊन तर झाली, जेवढी पाहिजे होती तेवढी आपल्याला भेटली. आपले आंबे पण बघू शकता तुम्ही, आंबे दाखव बाबा, थोडेफार आंबे पण आम्हाला भेटले येत्या वेळी. अजून हे आंबे तर तुम्ही बघू शकता, बघा किती भारी Kokancha ranmeva.
बघू खाऊन.
या आंब्याला किती टेस्ट असेल तुम्ही त्याची क्वालिटी बघूनच समजू शकता. चला अजून थोडी करवंद आपल्याला भेटतात का बघू, भेटली तर तुम्हाला नक्की दाखवू, नाही भेटली तर ब्लॉगचा एंड करून टाकू मग.
गाईज, या कॉलांचं नाव माहिती आहे का
आता ही करवंद आलेली आहेत, ही करवंद वाटतं आलेली का बघू.
भरले पक्की भरले.
आणि ही करवंदा खूप भरले, दाखवतो तुम्हाला नक्कीच.
थोडे ना
ही बघा किती पिकलेले आहेत गाईज करवंदा,
पण आटेले आटेले ब्रो.
नक्कीच आपण खाण्याचा प्रयत्न करू. इथे पण थोडीफार काय आपण इथे पण आता थोडीफार करवंदा खाऊ, मस्त लागतात रे. नितेशने पण खाल्ली भरपूर.
तुम्हाला पाहिजे जास्त तर पार्सल पाठवून लागतील. बिया तू का रे?
गावाकडे आपल्या अशीच मजा असते, शहरामध्ये अशी मजा आपल्याला भेटणार नाही करायला. चला तर गाईज कंटिन्यू, ये जरा घेऊनच ये पाठवून, चालूच राहून दे, क्रॉस पण टाकू ना आपण.
हाय गाईज, हाय गाईज, आम्ही आता कोकण पट्ट्यामध्ये येता.
व्ह्यू बघा गाईस, पाऊस उठलेला आहे आणि एकदम प्रॉपर मस्त असा व्ह्यू आलेला आहे, एकदम भारी वाटतंय. गावाकडे पहिल्या पावसाची मजाच वेगळी असते गाईज, एकदम मस्त असं वातावरण असतं आणि खूप भारी वाटतं.
घे ना, मी बोलतो.
तर आमच्या इथे खाड्यापाडला शर्ती होत्या, तर आमच्या गावातले धनाजी लिये यांचं बैल जादू आणि पंडित जिंकून आलेले आहेत, पाहू शकता.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला माझ्या करवंदाचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करवंदाचा ब्लॉग हा आपल्या गावाकडील निसर्गरम्य वातावरणाचा हा ब्लॉग होता आणि शहराकडे अशी मजा आपल्याला करायला नाही भेटत, नक्कीच गावाकडे हा आनंद भेटतोय. तर ब्लॉगमध्ये आपल्या कोण नवीन आला असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच त्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.